नमस्कार, एम सी एन न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपला जो आवडीचा शो Galli To Delhi जर राजकारण रंगात येतं आणि रोज खूप गोष्टी घडत आहेत. आज तर महाराष्ट्रात इतक्या सगळ्या गोष्टी घडल्या आहेत की म्हणजे आजचा दिवस जर दिवसभर राजकीय घडामोडींचा राहिला आहे.
प्रचंड मोठ्या घडामोडी.
माझ्यासोबत या सगळ्या गोष्टीवरची चर्चा करण्यासाठी एम सी एनचे सल्लागार संपादक संजय वरकड सर आहेत, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आहेत. सर, गेले अनेक वर्ष तुम्ही राजकारण बघताय महाराष्ट्रातलं, ही तुमची पाचवी सहावी निवडणूक असेल या रिपोर्टिंगची जी आहे ती. सगळ्यामध्ये लोकसभा निवडणुकीत जी रंगत यायला पाहिजे त्यापेक्षा काही गोष्टींनी ही निवडणूक विशेष ठरती. एकतर मोदींनी सांगितलं की ही निवडणूक भाजप मोदींच्या नावावर लढत आहे आणि पूर्ण इंडिया आघाडी मोदी अपोज लढत आहे, या निवडणुकीचं मेन वैशिष्ट्य. आणि त्याच्यामुळे त्यामुळं खाली जे पर्क्युलेट होत आहे सगळं जे होत आहे आणि महाविकास आघाडी आणि महायुती जागा वाटपाचा शेवटपर्यंत चाललेला तिढा हे जे येतं. आणि आज दोन महत्त्वाच्या त्या अर्थानं गोष्टी घडल्या आहेत. सांगलीमध्ये जे आहे ते विशाल पाटलांनी अपक्ष फॉर्म भरला आहे आणि साताऱ्यामध्ये उदयनराजेंना उमेदवारी जाहीर झाली.
बरोबर, बरोबर. ती मोठी घडामोडी. अगदी खरं.
किती दिवसापासून उदयनराजेंना मिळेल की नाही, दोन दिवस उदयनराजेंना वेटिंग करावं लागलं होतं बा तिथं जाऊन. ह्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहे. आणि औरंगाबादच्या उमेदवारीबद्दलही आज थोडी अपडेट आहे. त्याच्या अगोदर सगळ्यात सुरुवातीला सुरुवात करूया पश्चिम महाराष्ट्रातनं. आज आपण सातारा सांगलीवरती बोलू.
नक्कीच लोकसभेची निवडणूक खरं म्हणजे देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. दोन हजार दहापासून आता दो दोन हजार चौदापासून सॉरी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस हे जे दहा वर्षामध्ये दोन सरकार आता आपण बघितलेले आहेत आणि तिसऱ्यांदा ते सरकार येतं की नाही परत, आणि ते आलं तर थम्पिंग मेजॉरिटीने येतं की नाही, त्यांच्याच भाषेत सांगायचं म्हणजे आपकी बार चारसो पार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण पंचेचाळीस पार असं जर नाव नारा त्यांनी दिलेला आहे.
हम्म. हम्म. हो,
पण काही जागा जर बघितल्या तर असे स्लोगन येत आहेत की पंचेचाळीस पार असो की चारशे पार, पण काही काही जागांवरती उमेदवारी देताना बेजार अशी त्यांची अवस्था झालेली आहे. म्हणजे हे पण वस्तुस्थिती आहे. कारण असं म्हटलं जात होतं की त्या मानानं सत्तेवर असलेल्या पक्षामध्ये सुसूत्रता जास्त असेल. इकडं म जसे काँग्रेसमध्ये आणि मूळ जी शिवसेना होती उद्धव बाळासाहेब ठाकरेची आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन्ही पक्षांमध्ये भली मोठी फूट पडल्यानंतर त्यांना साधारणतः उमेदवारांची शोधाशोध करावं लागेल किंवा त्यांना उमेदवार मिळतात की नाही अशी पण एक चर्चा सामान्य मतदारांमध्ये होती. पण ती सगळी चर्चा महाविकास आघाडीने फोल ठरवत आपले जवळपास सर्व उमेदवार निश्चित केले. काही अपवादात्मक ठिकाणी सांगलीचा आपण आत्ता उल्लेख केला, सांगलीमध्ये प्रचंड रस्सीखेच महाविकास आघाडीमध्ये विशेषतः शिवसेनेमध्ये आणि काँग्रेस पक्षामध्ये आपण बघितली, जी कधीच आपण सांगलीच्या निवडणुकीमध्ये आघाडीमध्ये होताना असं कधी घडलं नव्हतं. पहिल्यांदा एवढी मोठी आघाडी झाली. आणि विशेष म्हणजे विशाल पाटील जे मागच्या वेळेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार होते, तर त्यांनी त्यांनी आज इथून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये मी उमेदवारी मागे घ्या घेणार नाही.
राजू शेट्टींची. हां,
आता सांगलीच्या जागेवर आपल्याला थोडंसं विचार करावा लागेल की सांगलीमध्ये नेमकं असं का घडलं.
हे काय झालं की सांगलीमध्ये उमेदवार देताना महाविकास आघाडीच्या सगळ्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी थोडेफार वादाचे मुद्दे होते, पण सांगलीमध्ये इतकं प्रकरण का ताणलं गेलं? यामध्ये बेसिक असं मला असं वाटतं की काँग्रेसनी या सगळ्या गोष्टीकडे प्रचंड दुर्लक्ष झालेलं दिसतंय. काँग्रेसचं खरं म्हणजे काँग्रेस सांगली जिल्हा काँग्रेसचा गड मानला जातो अजूनही, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस.
हो,
मागच्या वेळेस जरी भारतीय जनता पक्षाचे खासदार तिथे विजयी झालेले असले दोन वेळा, तरी पण तिथं परत कमबॅक करण्याचे काही ठिकाणी खूप चान्सेस असतात किंवा कुठं काँग्रेस परत उगवू शकते, परत आपले पाय रुवू शकते. त्यामधला एक फार महत्त्वाचा जिल्हा हा सांगली जिल्हा आहे आणि अशा जिल्ह्यामध्ये त्यांच्या जिल्ह्याच्या त्यांच्या प्रभागामध्ये असलेले एक असे दिग्गज असे नेते आहेत पृथ्वीराज चव्हाण, तर त्यांनी थोडंफार प्रेस्टीज पॉईंट हा सांगलीसाठी करायला काही हरकत नव्हती असं आत्ता सगळीकडे बोललं जाते.
चव्हाण आहे,
प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा ही जागा अगदी सहजपणे का सोडली हा सगळा प्रश्न आहे. आणि आता अशी चर्चा सुरू झालेली आहे की जयंत पाटलांना एक लक्षात आलं की राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार त्याच्यामध्ये नाहीच आहे, त्यामुळं आर आर पाटलाचे चिरंजीव असतील किंवा जयंत पाटील असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे, यांनी पुढच्या विधान म्हणजे आता येणाऱ्या विधानसभेचा विचार केला आणि विधानसभेमध्ये समजा शिवसेनेच्या सोबतचं जे वोट बँक आहे आणि आपल्यासोबत जर आलं तर बा विधानसभेमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो का, असं पण एक गणित मांडलं जातं. आणि या सगळ्या याच्या राजकारणाच्या मागं जयंत पाटलांची एक भूमिका आहे. चंद्रहार पाटलांचं नाव अचानक चर्चेत आलं, ते मातोश्री भेटायला गेले आणि उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेसारख्या एकदा संयमी नेत्यांनी कुठंही आतताईपणा केला नाही.
दो दोनशे गाड्यांचा ताफा घेऊन.
तो फक्त सांगलीच्या जागेवर मात्र त्यांनी जाऊन स्वतः त्यांनी सांगलीचे श उमेदवार जाहीर पण केला आणि त्याच्यावरून ते तसूभर पण मागे हटले नाही. त्यामुळं विशाल पाटलांना न्याय मागायचा कोणाकडं असा प्रश्न पडला तरी त्यांनी आपल्या परंपरेनुसार काँग्रेसच्या सगळ्या चालीरीतीनुसार काँग्रेसकडं शेवटपर्यंत हट्ट धरला, मला मागणी केली, त्यांचा दबावगट तयार केला, वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या त्यांनी बैठका घेतल्या आणि आता त्यांचं असं भूमिका आहे की जोपर्यंत मला माझे कार्यकर्ते सांगत नाही तोपर्यंत मी हे उमेदवारी मागे घेणार नाही. त्यामुळं सांगलीमध्ये आता बंड झालेले आहे, त्याला मैत्रीपूर्ण लढत वगैरे काही जरी नाव दिलं तर तशी काही लढत नसती. हे खरं उघडपणे विशाल पाटलांनी केलेलं बंड आहे आणि हे बंड आता शिवसेनेला महागात पडेल असे सध्या तिथं चित्र आहे.
हा, म्हणजे काय जो तिथं नो मशाल ओनली विशाल ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने स्लोगन सुरू आहे, तर ही जी आहे की संजय राऊत किंवा असतील किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे असतील यांनी त्या जागेचं प्रेस्टीज निर्माण केल्यामुळं कदाचित काँग्रेसचे जिथले जिल्ह्यातले लोकलचे लोक आहेत की काँग्रेस इथला मेन पक्ष आहे आणि तुम्हाला आम्ही आमच्याकडे तुम्ही आमचा पक्ष हटू पाहताय आणि त्या पद्धतीनं जे, आणि कारण यशवंतरावांपासून तर म्हणजे हे सगळेच वसंतदादाचं घराणं असेल किंवा सगळ्यांनी काँग्रेस आणि सांगली हा जिल्हा एक कायम वेगळं नातं राहिलं आहे आणि त्याच्यात तिथं जाऊन शिवसेनेची एक खूपशी अशी फारशी ताकद नसताना तिथं दिलेलं उमेदवार आणि त्यामुळं आता जी इथून पुढची जी फाईट आहे ती भाजप व्हर्सेस विशाल पाटील अशी होऊ शकते कदाचित तिथं.
हो असं हां आणि बरोबर नक्की तशीच फाईट होणार आहे. कारण दुसरा असा मुद्दा होता की काँग्रेसचे कार्यकर्ते मागच्या वेळेस पण विशाल पाटलांसाठी त्यांनी दुसऱ्या पक्षाकडनं जरी उमेदवारी घेतली होती, कारण ती जागा काँग्रेसकडनं त्यांनी उमेदवारी दिली होती, तर त्यावेळेस विशाल पाटलांना निवडून आणण्यासाठी त्यांनी चंग बांधला होता. आता ते चंद्रहार पाटलाचं काम करतील अशी काही अजिबात शक्यता नव्हती. त्यामुळं आत्ताच्या परिस्थितीमध्ये विशाल पाटील तिथं उतरल्यामुळं भारतीय जनता पक्षासमोर एक आव्हान तयार झालं असं एक चित्र आहे. कारण सरळ जर लढत झाली असती आणि काँग्रेसच्या उमेदवारीने जर चंद्रहार पाटलांचं काम केलं नसतं तर भारतीय जनता पक्षाला शुअरिटीने विजय तिथे मिळणार होता. तर भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं हे म्हणजे वाईट कोणाच्या दृष्टीने झालं, शिवसेनेच्या दृष्टीने जसं वाईट झालं तसं ते भाजपच्या दृष्टीनं पण सांगलीमध्ये वाईटच घडलेलं आहे, कारण ती स्पर्धा वाढलेली आहे आणि विशाल पाटील हे आता अत्यंत तिरंगी स्पर्धेमध्ये प्रचंड ताकदीनुसार ताकदीने ते उतरलेले, त्यामुळे जो सरळ निकाल लागण्याची शक्यता होती तो आता अनिश्चितता तिथं तयार झालेली आहे.
हम्म. नक्कीच. पुढचा जो मुद्दा आहे सर मला की इथे साताऱ्यावरती जे आहे ते साताऱ्याची उमेदवारी उदयनराजेंना डिक्लेअर व्हावी भाजपकडनं, त्यासाठी उदयनराजेंनी खूप मोठा वेट केला होता आणि त्यांना जाऊन तिथं खूप दिवस प्रतीक्षा करावी लागली. म्हणजे मीडियात सगळ्यात जास्त बातमीची चर्चेला गेली की अमित शहाने त्यांना दोन दिवस वेळ दिला नव्हता. त्यानंतर उदयनराजेंना शेवटी उमेदवारी मिळाली आणि ती स भाजप जे सहज डिक्लेअर करू शकत होतो त्याला उशीर झाला आहे, कारण ती जागा राष्ट्रवादीची म्हणजे त्यांच्यामध्ये अजित पवार आणि त्यांच्या जे जागांचं चालू होतं, तर अखेर आज त्या जागा त्यांनी ज्या डिक्लेअर केल्या त्याच्यात उदयनराजेंचं नाव आहे.
बरोबर.
उदयनराजे आणि शरद पवार गटाची राष्ट्र कसं बघता?
नक्कीच आपण महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांचा जर आपण विचार केला तर सगळ्यात सरळ प्रामाणिकपणे असा विचार केला तर शरद पवारांनी दहाच जागा घेतल्या, त्याच्यामुळे त्यांचा विषय एकदम संपलेला होता.
हम्म.
त्यांनी फार असं काही आता ताईपणा दाखवलंच नाही, दहा जागांवर त्यांचा फोकस क्लिअर होता.
हम्म.
भाजपलासुद्धा जागा वाटप होण्याच्या आधीच त्यांनी जवळपास स बावीस एक उमेदवार त्यांनी जाहीर करून टाकले होते आणि त्याच्यानंतर मग त्यांनी मित्रपक्षांना जागा सोडल्या होत्या. त्यामुळे भाजपने पण सुरुवात एकदम दणक्यात करून ठेवली होती. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना जी आहे त्यांनी पण एकवीस उमेदवारांची घोषणा करून ते पण एका बाजूला जाऊन बसले होते.
हम्म.
आता प्रॉब्लेम कुठं झाला की काँग्रेस पक्ष की त्यांना काही जागा पाहिजे होत्या आणि अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट, तर ह्या तीन पक्षांची इतकी तारंबळ होऊ लागली या सगळ्या महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये की त्यांना एका एका जागेसाठी संघर्ष करावा लागतो.
हम्म.
त्याच्यातली आत्ता तुम्ही जो प्रश्न विचारला ती साताऱ्याची जागा आहे. तर साताऱ्याच्या जागेमध्ये शरद पवारांनी खूप असा विचारपूर्वक निर्णय घेऊन शशिकांत शिंदे सारखा एक उमेदवार त्यांनी चॉईस केला आणि ते आघाडीवर गेले तिथं. इकडं भारतीय जनता पक्षाला उदयनराजेसोबत ती चर्चा आणि शरद पवार जेव्हा साताऱ्यात गेले होते त्यावेळेस त्यांनी अत्यंत स्पष्टपणे त्यांनी उदयनराजेची स्टाईल, कॉलर उघडवण्याची स्टाईल वगैरे सगळी दाखवली, पण ते आमचे उमेदवार नसतील हे त्यांनी आधीच क्लिअर केलं होतं.
क्लिअर करतो.
त्यामुळे भाजपला त्यांनी एक संधी आधीच दिलेली होती की तुम्ही उदयनराजेंना पिक करायचं असलं तर तुम्ही उदयनराजेंना देऊ शकता. पण भाजपने उदयनराजेला इतक्या वेळ थांबून थांबून शेवटच्या म्हणजे अनेक वेळा वाट बघून बघून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं आता त्याचा परिणाम होईल. कारण आता साताऱ्यामध्ये जी चर्चा सुरू आहे की भाजपने उशीर का केला इतका, कारण त्यांना खरं म्हणजे संधी होती, कारण बावीस तेवीस लोकांची तुम्ही नावं जाहीर करू शकता, तर साताऱ्यासारखं महत्त्वाची जागा होती ती त्याच्यामध्ये तुम्हाला म उदयनराजेसारखा एक तिथला तुल्यबळ उमेदवार आहे असं भाजपच म्हणते, तर मग त्यांना तुम्ही दुसऱ्या यादीमध्ये आणि ते पण थांबून थांबून का विचार केला आणि असं अचानक एकच नाव कसं आलं आज, असं पण एक चर्चा सध्या सुरू आहे.
सर, दोन्ही पण जागांचा एक कॉमन विचार केला, राष्ट्रवादीने मी दोनदा उल्लेख केला कमी जागा घेतल्या, पण वा या सगळ्या जागा वाटपामध्ये त्यांनी चूज करताना ज्या जागा आहे त्या महत्त्वाच्या आणि पटकन निर्णय जाहीर केले. त्याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये विचार केला असता का शरद पवारांचं जे आहे या महाविकास आघाडीच्या ना जे वजन आहे त्यांनी आपलं कायम ठेवलं असं दिसतं.
नक्की शरद पवारांच्या समोर हे खरं म्हणजे खूप महत्त्वाची निवडणूक आहे. शरद पवारांच्या एकूण वयाचा विचार करता, त्यांच्या राजकीय अनुभवाचा विचार केल्यानंतर तर दहा जागांपैकी शरद पवारांचा आत्ता काय मागच्या वेळेसचे चार जे खासदार त्यांचे आहेत तर त्यांना चार प्लस जरी आले ते तर त्यांची ती विन विन सिच्युएशन असेल, कारण ते पर्सेंटेज ऑफ विनिंग काय म्हणजे दहा जागांपैकी तुम्ही किती जागा जिंकल्या, पाच जिंकल्या तर पन्नास टक्के जागांवर त्यांचा सरळ सरळ विजय होतो.
हम्म. हम्म.
बारामती आणि शिरूर हा जर दोन मतदारसंघ संघ जर सोडले तर शरद पवारांच्या बाकी सगळ्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये प्रचंड म्हणजे अनिश्चिततेचं सावट होतं सगळीकडं.
हम्म.
म्हणजे म्हाड्यामध्ये जर आपण बघितलं असेल तर म्हाड्यामध्ये त्यांनी प्रचंड वेळ घेतला आणि त्यांचा पूर्ण अनुभव त्यांनी पणाला लावला.
हम्म.
त्यांनी महादेव जानकर सारख्या अत्यंत म्हणजे एक त्यांच्या मागे एक मोठी वोट बँक आहे एक धनगर समाजाची, आणि ते किंग म्हणजे एखादा उमेदवार पाडण्याची किंवा त्यांना निवडून आणण्याचे त्यांचा कल असा असतो की ते पाडू शकतात.
हम्म.
विशेषतः बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघात त्यांचं प्रचंड मोठं मतदान आहे, त्यांनी स्वतः तिथं निवडणूक लढवलेली आहे. तर शरद पवारांनी त्यांचा पूर्ण अनुभव पणाला लावून महादेव जानकरांना कुठल्याही पद्धतीने दुखावलं नाही. खरं तर त्यांनी असं म्हणूनही दाखवलं की माझी मनातली इच्छा आहे की म्हाड्यामधून मला महादेव जानकर यांनाच उमेदवारी द्यायची आहे, पण मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेतो.
हम्म.
आणि दरम्यानच्या काळात त्यांची जानकरांची भेटही झाली होती आणि जानकरांच्या भेटीनंतर भारतीय जनता पक्षाने त्यांची मागणी मान्य केली, त्यांना बोलवून घेतलं सागर बंगल्यावरती महादेव जानकरांना, आणि मग त्यांना परभणीमधून उमेदवारी जाहीर केली.
हम्म.
हा आता आपण सगळं मागी मागच्या सगळ्या घडामोडी माहिती आहे. तर याच्यामध्ये विषय असा येतो की शरद पवारांनी भारतीय जनता पक्षासमोर जे असं वाटत होतं की चारशे पारचा जेव्हा तुम्ही आकडा देता त्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, कर्नाटक जिथं जिथं त्यांचं प्राबल्य या राज्यांचा विचार करावा लागतो. तर अशा परिस्थितीमध्ये दहाच जागा लढवणारा राष्ट्रवादी काँग्रेस हा किती जागांवरती भारतीय जनता पक्षाला अडचणीचा ठरू शकतो हा आता खरं म्हणजे चर्चेचा विषय असला पाहिजे.
हम्म.
तुम्हाला प्रत्येक वीस वीस बावीस जागांवरती जिथं भाजपचे उमेदवार आहेत त्या प्रत्येक ठिकाणी शरद पवारांनी अत्यंत संयमीपणे उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेस असेल किंवा स्वतःचे उमेदवार असतील, वेळ वेळ घेऊन त्यांनी उमेदवार द्यायला सुरुवात केली.
हम्म.
त्यामुळं आता भाजपमध्ये सुद्धा ही चर्चा आहे की आता आपण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहोत का अजून पण, तर ते विचार करण्याची वेळ आता नक्कीच भा भाजपला आलेली आहे आत्ता.
हम्म. हा म्हणजे संदर्भ नवनीत राणांनी आज म्हटलंय की म्हणजे कालच्या भाषणामध्ये की आपण मोदीच्या एका फुग्यात नको राहायला, मोदी हे आणि निवडणुकांना इझी, कारण मी मागच्या वेळेस अपक्ष निवडून आले होते मोदीच्या लाटेतही, त्यावेळी तो एक फुगा आहे का दिवसभर जो सोशल मीडिया ट्रेंड राहिला की मोदीचा फुगा फुटायला नको, त्या अर्थानं.
हां, नाही प हे मला याच्यामध्ये तुम्हाला आणखीन ॲडिशन करायचं आहे की मोदीच्या फुग्यामध्ये इथं कल्याण काळ्यांच्या त्या ते सुद्धा फार म टफ फाईट झाली होती ना.
हम्म.
ते तर रावसाहेब दानवे म्हणजे कट खूप टफ उमेदवार होते ते त्या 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 दृष्टीने.
हम्म.
पण तसं असं काही नसतं, एखाद्या मतदारसंघाचं गणित बदललं तर ते तिथला मतदार काय करेल याचा अंदाजच येत नाही. आणि आता दोन हजार चौदासारखी नरेंद्र मोदीची लाट नाही आहे, आता मोदीच्या पक्षाला पण कळून चुकलेलं आहे.
हम्म.
निश्चितच म्हणजे सांगली आणि साताऱ्याचं एक गणित आपण मांडण्याचा एक ढोबळ प्रयत्न केला आहे की तिथं सध्या काय असू शकतं आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत काळानुरूप बदलत जातात आणि प्रचार पुढच्या दिशेनं कुठल्या दिशेनं कुठल्या मुद्द्यांवरती होतो त्या काही अर्थानं बदलत जातात. सर्वे आणि सर्वेचे प्रश्न आणि येणारे कौल बदलतात, तसं उद्याची काय दिशा आहे ती काही दिवसांनी बदलत असते. पण आज ह्या दोन मतदारसंघामधली आजची स्थिती अशी आहे. काल आपण ज्या पद्धतीत पद्धतीनं काल कालही थोडी सांगलीची चर्चा केली
काल सांगली सांगलीचा आपण कालच चर्चा केली होती आणि
थोडीशी, पण आज या ॲडिशन आहे सांगलीमध्ये महत्त्वाचं की विशाल पाटील उभं राहिले, त्यामुळे एक राज्यामध्ये ज्या हॉट सीट आहे ज्याच्या चर्चा घडू शकते त्यापैकी ती एक सीट आहे. आणि जा जाता आता एक पाच मिनटं आपल्याला रोज बोलावं लागतं ते संभाजीनगरच्या जागेवरनं की आता आज संजय शिरसाट जे प्रवक्ते आहे शिवसेनेचे, शिंदे गटाचे, त्यांनी आज सांगितलं की उद्या रामनवमी आहे आणि उद्या आम्ही आमचा उमेदवार जाहीर करणार आहे. आणि खूप वेळेस म्हणजे इतका वेळ कदाचित म्हणता येईल की साताऱ्याची जागा झाली आता, आता औरंगाबादच्या जागेचं काय, कारण सगळ्यात लेट जी जागा चार ते पाच जागा राहिल्या आहेत, एक नारायण राणेंची जागा डिक्लेअर होणार आहे, एक नाशिकमधनं जी आहे ती, आणि एक औरंगाबादची, म्हणजे मुंबईच्या दोन सोडल्या तर बाकीच्या उर्वरित याच्यातल्या त्या तीन जागांवरती जो मोठा वाद आहे त्यापैकी संभाजीनगर आहे आणि संभाजीनगरच्या जागेवरती उमेदवार कोण हा एक मोठा मुद्दा राहिला आहे. उद्या हा प्रश्न मार्गी लागेल.
नक्कीच आता आपण ज्या जागांचा उल्लेख केला ना त्याला विनोदानं असंच म्हणावं लागेल की उमेदवारी ते मिळत नाही, मिळते तो बस तारीख पे तारीख. <laughs> इतक्या वेळेस तारखा झालेल्या आहे. कारण एका शोमध्ये स्वतः अतुल सावेंनी सांगितलं होतं की आज संध्याकाळपर्यंत उमेदवार निवडून जाईल. त्या अँकरने बिचारीने वाट बघितली असेल की आज संध्याकाळी खरंच नाव येतं का नाही, त्याला आज सातवा दिवस आहे. म्हणजे त्या अँकरला प्रश्न पडला की आज म्हणजे काय नेमकं कधी. तर असं सगळं भाजपमध्ये सुरू आहे. आणि विशेष म्हणजे काय आहे की ह्या जागा खूप महत्त्वाच्या आहे. नारायण राणे हे फायर ब्रँड म्हणून ओळखले जातात आणि उद्धव ठाकरेंना डॅमेज करण्यामध्ये नवनीत राणा, कंगना रनौत, नारायण राणे हे प्रामुख्याने नावं घेतली जातात. जसं उद्धव ठाकरेंची खिंड संजय राऊत एकाकीपणे लढतात, तसं यांच्याकडे फार मोठा एक असा मास्टर प्लॅन असा होता की उद्धव ठाकरेंवर अटॅक करायचा, शरद पवारांवर अटॅक करायला तर कोण, तर सगळ्यात जास्त टार्गेट महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंवर केलं जातं आजही. आणि नंबर दोनला शरद, एकेकाळी शरद पवार हे प्रायोरिटीवर असायचे टीकाकारांच्या, पण आता उद्धव ठाकरे हे सेंटरला आणि शर किंवा समान अंतरावर आहे शरद पवार आणि उद्धव ठाकरे आत्ता. त्या मानानं काँग्रेसवर टीका करत नाही, कारण डॅमेज यांना करावं लागणार आहे. त्यामुळे अशा जागा जिथं नारायण राणे आहेत आणि जिथं संभाजीनगर आणि औरंगाबाद ही जी सीट आहे ही अत्यंत महत्त्वाची, कारण तुम्ही धनुष्यबाण मागी मागितलं कशासाठी? तुम्हाला धनुष्यबाण मिळाला त्यावेळेस असं वाटत होतं की तुम्ही पूर्ण पक्ष तुमचा झाला, ओरिजिनल शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तुमची आहे असं तुम्ही म्हणताय. तर तर असं असं म्हटलं जातं आहे. आता हे कदाचित फार जिवारी लागेल लोकांना, पण मला स्पष्टपणे बोलायची आता ग वेळ आलेली की जसं अजित पवारांनी काही दिवस शरद पवारांचा फोटो लावून बघितला आणि नंतर न्यायालयाने त्याला ब हे केलं आहे.
थांबवलं.
तसं आता ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आता हे थोडं विषयांतर नाही, ह्याच जागांचं आहे. ठाण्याची सुद्धा जागा डिक्लेअर होत नाही ना, कल्याणची जागा डिक्लेअर होत नाही ना.
हो हो
ह्या जा आपण संभाजीनगरचा सिंधुदुर्ग रत्नागिरीचा उल्लेख करतो, पण जिथं मुख्यमंत्र्याची सीट आहे तिथंच डिक्लेअर होत नाही. त्याच्यामुळं आता ठाण्यामध्ये पण अशी चर्चा सुरू झाली की आनंद दिघेंचा फोटो बाजूला लावल्यामुळं एकनाथ शिंदे हे काय आनंद दिघे होऊ शकत नाही, अशी चर्चा आता भाजपने भाजपने सुरू केलेली आहे.
हम्म
त्यामुळं तिथं प्रचंड मोठं आव्हान एकनाथ शिंदेंनी खरं म्हणजे आता आत्मपरीक्षण करायचं की त्यांना आव्हान हे विरोधी पक्षाचं आहे का अंतर्गत भाजपमधून त्यांना डॅमेज केलं जात आहे. हे माझं विधान कदाचित लोकांना हे वाटेल, थोडं वादग्रस्त वाटेल, काहीतरी वाटेल, पण याचा अभ्यास करायची वेळ आलेली आता एकनाथ शिंदेंना पण.
म्हणतात ना, युती धर्म पाळता पाळता अंतर्गत राजकारण, अंतर्गत कलह पाळले जातात.
हां, अंतर
म्हणजे अंतर्गत म्हणजे त्याला प्रत्येक वेळेस पेरणी केली जाते आणि ते प्रत्येकाला क्ष कक्षा आज राजकारण स्वतः सुरू,
कारण वरती नेत्यांनी एकत्र बसून जेवण केलं का काय केलं, खाली कार्यकर्ते डोकं फोडू लागले, पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार करायला लागले तुमच्या ठाणे कल्याण जिल्ह्यामध्ये. तर याची जबाबदारी पा अक्षरशः जबाबदारी कोणावर येते? देवेंद्र फडणवीस तर असं म्हणू शकतात उद्या की ठाणे हा तुमचा बालेकिल्ला आहे, तुम्ही सी एम पदाच्या खुर्चीवर आहात, तर तुमच्या जिल्ह्यातला विषय तुम्ही हाताळायला पाहिजे, कायदा आणि सुव्यवस्था तुम्ही बघायला पाहिजे.
कायदा आणि सुव्यवस्था बघा.
आणि ती एकनाथ शिंदेच्या आज आता सलमान खानच्या घरावर काल गोळीबार झाला, तिथे एकनाथ शिंदे आत्ता भेटायला गेले, ताजा आहे. कारण राज्याचा प्रमुख म्हणून त्यांची जबाबदारी पूर्ण राज्याची असते. त्यामुळे मतदारसंघामध्ये तुमच्याच पक्षाच्या जिल्हा प्रमुखावर तुमच्याच मित्र पक्षाचा मा माणूस आमदार गोळीबार करतो, ही घटना, त्याच्यानंतर तिथं एकाला एकाचा खून झाला, तर ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी काही जरी झालं तर त्याच्यात जबाबदारी अंतिम जबाबदारी मुख्यमंत्र्यावर असते.
नक्कीच आगे आगे देतो देखो होता है क्या, कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये राजकारण राजकारण हे असंच असतं की रोज बदलत जातं. पण त्या ज्या अर्थानं ज्या दोन जागांची आपण चर्चा केली, उद्या आपण जे आहे विदर्भातल्या ज्या जागा आहेत की आपण पश्चिम महाराष्ट्रावर आज बोललोय, काल पा उत्तर महाराष्ट्रातल्या काही जागांवरती आपण बोललो होतो, मराठवाड्यातल्या सगळ्या जागांवर त्या दिवशी बोललो.
विदर्भात आपलं फक्त राणांच्याच जागेवर चर्चा झाली, पण बाकी गडकरींची जागा आहे, आणखीन खूप जागा आहेत तिथल्या.
हां, उद्या विदर्भातली लढत कशी असणार आहे विदर्भातल्या राजकारणाकडे, आणि उद्या आम्ही तरी आज म्हणून जाऊ, उद्या मी प्रॉमिस करतो की उद्या औरंगाबादच्या जागेसह आणि काय त्याच्यासह येऊ.
असं आपण पण रोज तारीख पे तारीख सांगतोय, कारण आता काय झालं की मुख्य मी काय म्हटलं की असं मुख्य वगैरे उमेदवार नसतो, पण अत्यंत महत्त्वाचा उमेदवार जो सत्ताधारी पक्षाचा आहे तो जोपर्यंत येत नाही मैदानात तोपर्यंत खेळच सुरू होत नाही ना.
सर कोण उमेदवार
कारण लोक हां टॉस टॉसच होत नाही अजून, नॉन इफेक्ट नॉन इफेक्ट झाल्यानंतर हां मैदान मैदान तयार आहे, सगळं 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 तयार आहे, फक्त टॉस करायचं बाकी आहे की टॉस कोण करेल की तिकडचं प्लेअर आल्यानंतर टॉस होईल.
कोण उमेदवार आहे ते आपल्याला माहिती सर, कोण उमेदवार आहे ते आपल्याला माहिती, पण आपली विश्वास आपण पणाला नाही लावू शकत, सांगू शकत नाही. नक्कीच उद्या त्या मॅचचा टॉस होईल आणि उमेदवार कळेल अशी अपेक्षा करूयात. पुन्हा उद्या गल्ली ते दिल्लीमध्ये विदर्भातल्या काही लढतींसह आणि संभाजीनगरचा उमेदवार कोण असेल आणि त्यानंतरचं काय चित्र असेल या विषयासह नक्की भेटूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.